नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Mayur Poultry And Feed या चॅनलमध्ये. मी तुमचा मित्र पोल्ट्री विषयक माहिती देण्यासाठी आज इथे आपल्याला घेऊन आलेलो आहे एका Layer poultry फार्ममध्ये, ज्याची कॅपॅसिटी आहे 3100. आणि या फार्ममध्ये आता कोंबड्या नाही आहेत आणि अशा वेळेसच मी तुम्हाला रिकाम्या फार्मची पूर्ण माहिती देण्यासाठी मी तुम्हाला इथं या फार्ममध्ये घेऊन आलेलो आहे. फार्ममधील पक्ष्यांची ठेवण ही एकावरती हा पहिला गुडघ्यापर्यंतचा पहिला पिंजरा, दुसरा पिंजरा कमरेपर्यंतच्या उंचीवरती आणि तिसरा पिंजरा हा डोक्याच्या उंचीपर्यंत असतो. आणि याच्यामध्ये एका पिंजऱ्याची रुंदी ही अंदाजे तुम्ही पाहू शकता एक 16 ते 17 इंचापर्यंतची उंची असते. आणि या एका पिंजऱ्यामध्ये तुम्हाला 5 कोंबड्यांची ठेवण आणि त्यांच्यासाठी ही फीडरची व्यवस्था, प्लस पाणी पिण्यासाठी या फार्ममध्ये 2 ठिकाणी निप्पलची सोय आहे. या ठिकाणी आत्ता पाणी नाही आहे त्याच्यामध्ये. हा निप्पल आहे, हा एक निप्पल आहे आणि तिसरा निप्पल इकडे आहे. म्हणजे एक 8 ते 9 इंचावरती निप्पलची सुविधा असते पाण्याची. फीडर हा अंदाजे तुम्ही पाहू शकता किती रुंदीचा आहे आणि याच्यामध्ये फीडची व्यवस्था करून प्रत्येकी 5 पक्षी याच्यामध्ये कॅपॅसिटी आहे. पाण्याच्या टाकीचं स्टोरेज टँक वरती आहे. 3000 पक्ष्यांसाठी 1000 लिटर एका दिवसासाठी अशी कॅपॅसिटी असते. स्टोरेज एक्स्ट्रा वाढवण्यासाठीची स्पेस त्यांनी बनवलेली आहे. पाण्याच्या निप्पलचा प्रेशर मेंटेन करण्यासाठी बॉलकॉक सिस्टम बनवलेली असते आणि याच्यानंतर याच्या प्रेशरवरती पाण्याच्या निप्पलला येणारा प्रेशर हा मेंटेन केला जातो की जेणेकरून चोच मारल्यानंतर थेंब स्वरूपामध्येच पाणी त्यांना मिळावं, की जेणेकरून पाणी जास्त वेस्टेज जाऊ नये, कारण पाण्यामध्ये मेडिसिन्स टाकलेले असतात. तुम्ही पाहू शकता वॉटर लेवलवरती या फार्मची व्यवस्था करावी लागते, कारण पाण्याचा प्रेशर सर्वत्र मेंटेन राहावा आणि कुठेही पाण्याचा प्रेशर कमी जास्त असू नये, त्यासाठी पाण्याचा प्रेशर मेंटेन करून आणि फीडरमध्ये सुद्धा पक्ष्यांना बैठण्याची बसण्याची व्यवस्था जी असते त्याची बॅलन्सनी सोय केलेली असते. फार्म ज्यावेळेस बंद असतो त्यामुळे पूर्णपणे सर्व बाजूंनी पडदे पूर्णपणे बंद असतात. बाहेरची धूळ बॅक्टेरिया फार्ममध्ये जाऊ नये याच्यासाठी फार्म पूर्ण बंद ठेवलेला आहे यांनी. आत्ता या फार्मची स्वच्छतेचं काम आत्ता चालू आहे. त्यांच्याशी चौकशी केली असता समजणार आहे की काही दिवसांमध्ये या फार्ममध्ये ते पक्षी प्लेस करणार आहेत. त्यामुळं फार्मची साफसफाई मेंटेनन्सचं काम आत्ता चालू आहे. त्यामुळं आपल्याला असा रिकामा फार्म पाहता आलेला आहे.
फार्मसाठी एकंदरीत येणारा खर्च याच्यावरती मी एका जागेवर थांबून टोटल खर्च कसा असतो, कशा स्वरूपामध्ये त्याचा मेंटेनन्स, त्याच्यासाठी येणारे इतर प्रॉब्लेम, या गोष्टी बनवताना येणाऱ्या अडचणी आणि होणारा खर्च याच्या संदर्भाचा मी स्वतंत्र असा व्हिडिओ बनवणार आहे. आपण त्या व्हिडिओमध्ये काय मटेरियल वापरू शकतो या फार्म बनवण्यासाठी, कुठून मटेरियल मिळतं, कुठल्या कंपनीचं वापरावं, याच्या संदर्भाचं माहिती मी त्यामध्ये देणार आहे. आता आपण फार्मच्या खाली आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता फार्मच्या खालून फार्मची परिस्थिती कशी आहे, बनवण्यासाठी कशा स्वरूपाचं त्यांनी स्ट्रक्चर वापरलेलं आहे. रॅम्पसाठी हे स्वतंत्र खांब आणि शेडसाठीचे हे स्वतंत्र खांब अशा स्वरूपामध्ये यांनी या शेडची बांधणी केलेली आहे. या शेडची अंदाजे उंची ही रॅम्पपासून, जमिनीपासून रॅम्प हा 7 ते 8 फूट उंचीवरती आहे की जेणेकरून याच्या खालून पोल्ट्री वेस्ट काढण्यासाठी सोयीस्कर असा मार्ग निघावा आणि यांनी या प्रकारे असं पोल्ट्री वेस्ट की जे सेंद्रिय खत म्हणून फार्मला वापरलं जातं ते विकण्यासाठी हे अशा बॅग भरून ठेवलेले आहेत. आणि या फार्ममध्ये अशा स्वरूपाची बांधणी केल्यामुळे व्हेंटिलेशनचं स्वरूप हे खूप छान राहतं, पक्ष्यांना अमोनियाचा त्रास कुठलाही होत नाही, त्यामुळे प्रोडक्टिव्हिटी ही जास्त राहते. ज्यावेळेस फार्ममध्ये पक्षी असतो त्यावेळेस अशा स्वरूपात खाली जाऊन आपल्याला पाहणी करता येणार नाही, त्यामुळे मी हा व्हिडिओ सर्वप्रथम बनवण्याची घाई केलेली आहे. तुम्ही पाहू शकता की या फार्ममध्ये दोन पिंजऱ्यांमध्ये म्हणजे दोन रॅम्पमध्ये येणारं अंतर हे पहा, इकडून इकडपर्यंतचं जे अंतर आहे आणि दुसरी अर्धी लाईन यांनी बनवलेली इकडनं खांबापर्यंतची, हे वेगळ्या पद्धतीचं स्ट्रक्चर आहे. ॲक्च्युली असं स्ट्रक्चर नसतं, यांनी जागा कमी अभावी असं बनवलेलं दिसतंय. मी इतर फार्मला व्हिजिट केली त्यावेळेस अशा स्वरूपाची बांधणी मी पाहिलेली नाही. यांच्याकडे जागेची कमतरता असल्यामुळे बहुतेक यांनी असा फार्म बनवलेला आहे. या फार्मरशी चर्चा करून मी तुमच्याशी नक्कीच या संदर्भात माहिती पुरवेल की यांनी असा का बनवला, हाईट यांनी या स्वरूपात का दिली, त्यांच्याकडूनही माहिती घेऊ आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भेटेल. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि यामध्ये काही त्रुटी असतील तर नक्कीच कमेंट करून सांगा, त्याच्यामध्ये मी दुरुस्ती करेल. कुणाला काही शंका असतील तर नक्कीच मेसेज करा. पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.